सटाणा लोकनेते पंडित धर्मा पाटील मराठा इंग्लिश स्कूलच्या दहावीतील विद्यार्थ्यांना घवघवीत यश. एकशे त्र्याऐंशी विद्यार्थ्यांनी मिळवले विशेष प्रावीण्य. मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या लोकनेते पंडित धर्मा पाटील मराठा इंग्लिश स्कूल सटाणा या गुणवत्तापूर्ण शिक्षण देणाऱ्या नामवंत विद्यालयाने यंदा दोन हजार पंचवीसच्या माध्यमिक शालांत परीक्षेत नव्याण्णव पूर्णांक सव्वीस टक्के असा अत्यंत उल्लेखनीय निकाल नोंदवून यशाचं नवं शिखर गाठलं आहे. एकूण दोनशे एकाहत्तर विद्यार्थ्यांनी परीक्षेला बसून त्यातील तब्बल एकशे त्र्याऐंशी विद्यार्थ्यांनी विशेष प्रावीण्यासह यश मिळवले आहे. सहासष्ट विद्यार्थ्यांनी प्रथम श्रेणी तर पंधरा विद्यार्थ्यांनी द्वितीय श्रेणीत यश संपादन केले. या विद्यार्थ्यांच्या अथक परिश्रमाला आणि शिक्षकवृंदांच्या मार्गदर्शनाला मिळालेली ही उज्ज्वल फलनिष्पत्ती संपूर्ण शहरासाठी अभिमानास्पद आहे. गुणवंत विद्यार्थ्यांचा यश: मोहन प्रणव रवींद्र शहाण्णव पूर्णांक चाळीस टक्के, बागुल पार्थ मिलिंद पंच्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के, पाटील श्रेयस किरण खैरनार, जय अमोल अहिरे कौस्तुभ अनिल प्रत्येकी पंच्याण्णव पूर्णांक वीस टक्के, सोनवणे सुयश विनोद चौऱ्याण्णव पूर्णांक वीस टक्के, खैरनार अभिषेक किरण त्र्याण्णव पूर्णांक ऐंशी टक्के. विद्यालयाच्या उत्तुंग यशाबद्दल मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, चिटणीस दिलीप दळवी, बागलाण तालुका संचालक डॉक्टर प्रसाद सोनवणे, प्रथम महिला संचालिका सौ शालंताई सोनवणे, माध्यमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर भास्करराव ढोके तसेच सर्व संचालक व पदाधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांचे व विद्यालयाचे मनपूर्वक अभिनंदन केले. मुख्याध्यापक विनायक बच्छाव सरांनी प्रथम पाच गुणवंत विद्यार्थ्यांचा गुलाबपुष्प व आकर्षक लेखन सामग्री देऊन सन्मान केला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संयोजक दळवी सरांनी केले. प्रखर न्यूजचे प्रतिनिधी किरण पाटील यांचे चिरंजीव श्रेयस किरण पाटील यांनी पंच्याण्णव पूर्णांक वीस टक्के गुणांसह शाळेत तिसरा क्रमांक मिळवून आपल्या पालकांचे तसेच प्रखर न्यूज परिवाराचे नाव उज्ज्वल केले आहे. त्यांचे विशेष अभिनंदन करण्यात येत आहे. प्रखर न्यूज परिवाराकडून सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना व त्यांच्या पालकांना हार्दिक शुभेच्छा आणि यशस्वी भवितव्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा. प्रखर न्यूजसाठी सटाणाहून किरण पाटील.